शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Dr.krushna madhukar aware. आजची समस्या जीवाणूजन्य करपा व त्यामधील ज्या काय आता ह्या टोमॅटो पिकावरील जीवाणूजन्य करपा व त्यामधील आपण हे काही डेज लिहिले आहे आणि त्या दिवसाच्या दरम्यान जर जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन तुम्हाला जर दिसले तर तुम्ही या स्वरूपामध्ये फवारणी घ्यायची. या स्टेजेस लिहिलेले आहे, हे डेज लिहिलेले आहे, डेज वाईजच तुम्हाला स्प्रे घ्यायचे. जर तुमच्या टोमॅटो पिकावरती 0 ते 15 दिवसाला जर जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन झाले तर तिथे कोनिका संपूर्ण प्रमाण हे 200 लिटर पाण्यासाठी देतोय मी, 250 ग्रॅम. प्लेन वापर करा, प्लेन. जर तुमच्या टोमॅटो पिकावरती जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन 15 ते 30 दिवसाच्या दरम्यान जर झाले तर तुम्हाला कोसाइड 200 gram, potassium salt of phosphorus, potassium salt of phosphorus जे की मार्केटमधील नामांकित असलेली कंपनी म्हणजे आनंद ॲग्रोकेअर, त्यांचे तुम्हाला टफ फाईट 90 हे तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम, किंवा अजून एक कंपनी आहे जी की मार्केटमध्ये नामांकित असलेली कंपनी ईशा ॲग्रो, तिचे तुम्ही प्रोफाईट 400 ग्रॅम. लक्षात घ्या, पण मी रिकमेंडेशन करत असताना टफ फाईट 90 करतो, कारण potassium salt of phosphorus with copper हे टफ फाईटमध्ये येत असते, त्याच्यामुळे कोसाइड आणि टफ फाईट याचे कॉम्बिनेशन घ्या. जर 30 ते 60 दिवसांच्या दरम्यान प्लॉट आहे आणि जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन तुम्हाला डोळ्याने दिसते तर तिथे तुम्हाला नेटिओ 100, अँट्राकॉल 500 ग्रॅम व स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम. जर तुमचा टोमॅटो पीक हा 60 ते 90 दिवसाच्या दरम्यान आलेला आहे तर तिथे तुम्हाला कस्टोडिया एकरी 350 मिली एकरी किंवा कस्टोडिया किंवा शामीर एकरी 250 मिली, सॉरी एकरी नाही, 250 मिली 200 लिटर पाण्यासाठी प्लस स्ट्रेप्टो 24 ग्रॅम याप्रमाणे तुम्ही फवारणी घेऊ शकता. अँटीबायोटिक्स इथे टाकलेले आहे आपण, इथे अँटीबायोटिक्स आहे आणि इथे अँटीबायोटिक्स आहे. 15 ते 30 दिवस ज्या ठिकाणी आपला प्लॉट हा लक्षात घ्या, इथे फ्लावरिंग अवस्थेत यायला सुरुवात होत असते, तिथे आपण अँटीबायोटिकचा वापर केलेला नाही आहे. चला तर मग धन्यवाद.